नमस्कार मंडळी, तर आपण कालच्या भागामध्ये बघितलं होतं की गाजरच्या बर्फी बनवण्यासाठी जसं आपण हलवा शिजवतो तसेच काही जिन्नस वेगळ्या पद्धतीने ॲड करून मी हलवा शिजवलेला आहे. तो एका ट्रेमध्ये त्याला तुपाने ग्रीस करून घेतलं आणि नंतर 12 तास फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवलं. त्यानंतर कटरने कट लावून घेतल्या. तुम्ही पिझ्झा कटरचा वापरसुद्धा करू शकता या ठिकाणी. अशा प्रकारे कट करून घ्यायचं. इथे आपली गाजरची बर्फी तयार आहे. खूपच चविष्ट लागते आणि फारच कमी साहित्यात तयार होते. इथे मखाने आणि मिल्क पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे. मिल्क पावडरऐवजी तुम्ही पनीरसुद्धा वापरू शकता किंवा खोवा वापरू शकता. एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Bye bye.